जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये. आता आपण पाहतो हार्वेस्टिंग मशीन. सध्या मजूर टंचाई होत आहे, त्यामुळे शेतकरी हार्वेस्टिंग मशीनने करत आहे. तुमचं नाव आहे साहेब?
गौरीशंकर नामदेवजी हटवार.
गौरीशंकर नामदेवजी हटवार माझ्या समोर आहेत, आज सोबत आहेत आणि आता हार्वेस्टिंग सुरू आहे. आपण काय प्रति एकर घेता सर हे हार्वेस्टिंग?
कटाईचा.
कटाईचा?
3500.
3500 रुपये. आणखी काही एका तासामध्ये किती होतं साधारण हे?
एका तासामध्ये होते आपला 1 एकर होते, सव्वा तास लागते.
याच्यासोबत मग तुम्ही काय काय आणता? जसं ही ट्रॅक्टर आपण पाहत आहोत इथे, ही ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने हा जो वे आहे, पाथ आहे, रॅम्प आहे, ह्या रॅम्पद्वारे ते हार्वेस्टिंग मशीन वरती चढवण्यात येते. याला या पद्धतीच्या ट्रॅक्टरला हा अटॅचमेंट केलेली ही ट्रॉली आहे रॅम्पच्या माध्यमातून. हार्वेस्टिंग. या शेतामध्ये माती ओली आहे तरी पण हे धान कापणी होत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा, कमेंट अवश्य करा. जय शेतकरी.